मिरजेत अनुसूचित जाती जमातीचे राज्य आयोग, मुंबईचे सदस्य गोरक्ष लोखंडे यांनी दिली आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या घरी भेट. आरग येथे अभिवादन भूमी आणि बेडगमधील संघर्षाची कमान या ठिकाणी सुद्धा दिली भेट. अनुसूचित जाती जमातीचे राज्य आयोग, मुंबईचे सदस्य गोरक्ष लोखंडे हे आज सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यांनी सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्याचा आज आढावा घेतला. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा देखील यावेळी त्यांनी आढावा घेतला. त्यानंतर समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या घरी त्यांनी सदिच्छा भेट दिली आणि डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचे कौतुकही केले. त्यानंतर मिरज तालुक्यातील बेडग या गावातील कमानीचा प्रश्न चांगलाच तापला होता. कमान झाल्यानंतर आज अनुसूचित जाती जमातीचे राज्य आयोग, मुंबईचे गोरक्ष लोखंडे यांनी कमानीला भेट दिली. यावेळी बेडगेच्या समाजाने गोरक्ष लोखंडे यांचा सत्कार केला. त्यानंतर आरग येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी असलेल्या अभिवादन भूमीला त्यांनी भेट दिली. बाबासाहेबांच्या अस्थीचे दर्शन घेत त्रिसरण पंचशील करण्यात आले. येथील महिलांनी आणि समाजातील नागरिकांनी त्यांचा सत्कार केला. तसेच नवीन अभिवादन भूमीची त्यांनी पाहणी करत काय अडचण आहे का ती जाणून घेतली. अभिवादन भूमी ही एक चांगली व्हावी यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. तसेच अभिवादन भूमीला काही कमी पडल्यास माझ्यासोबत संपर्क साधण्याचेही त्यांनी यावेळी आवाहन केले. यावेळी त्यांच्या दौऱ्यासोबत आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे आणि त्यांचे कार्यकर्ते देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.